आज मित्र परिवाराबरोबर व्हिजिट केली महानंदा डेअरी गोरेगाव ईस्ट येथे. खूप छान तो सगळा प्लांट व्यवस्थित आम्हाला बघायला मिळाला, माहिती मिळाली कसं काय शेतकऱ्यांकडून दूध घेतलं जातं, त्याचं टेम्परेचर मेंटेन करून इथपर्यंत आणलं जातं. परत इथली जी प्रोसेस आहे टेम्परेचर मेंटेन करायची आणि ती सगळी समजली आम्हाला, बघायला मिळाली. त्यातलं बॅक्टेरिया कसा बाजूला काढला जातो आणि सगळी छान उत्पादनं पण त्यांची काय काय ती बघायला मिळाली. दही, दूध, तूप, लोणी वगैरे ते तर आहेच आणि चाय स्पेशलसाठी पण त्यांच्याकडे दूध आहे हे आत्ताच आम्हाला कळालं. आता मी नक्कीच ते ट्राय करून बघणार आहे. आम्ही मस्त ते सगळं प्लांट बघितला, छान माहिती घेतली आणि खरोखर खूप छान वाटलं. म्हणजे नाहीतर आपण जोपर्यंत एखादी गोष्ट व्यवस्थित डीपली बघत नाही, माहिती आपण त्यातली घेत नाही, म्हणजे तोपर्यंत आपल्याला त्या गोष्टीबद्दलचं महत्त्व तेवढं जाणवत नाही. पण आता ही इतकी सगळी छान माहिती घेतली ना, खरोखर खूप आजचा दिवस छान सार्थकी गेल्यासारखं वाटतंय.